Hi hello, hi hello, hi hello, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. ही बघा म्हणा, आईने बनवली माझ्या छोटीशी बाहुली. कशाची बनवली पिल्लू आईने ही बाहुली? रुमालानी, रुमालानी बनवली आईने छोटीशी बाहुली. हो, तुला आवडली पिल्लू? तुला आवडली? तुला आवडली? हो हो हो, माझ्या पिल्लूला खूप आवडली माझी बाहुली बनवली, खूप आवडली. <laughs> खूप आवडली तिला. आणि ही बाहुली कशी बनवायची हे मी व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार आहे. हे घे, तुझी बाहुली. आता आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. आज आमच्याकडे एक नवीन वस्तू आलेली आहे, ती आहे मिक्सर. आणि होतं आमच्याकडे आधी पण मिक्सर होतं, पण ते आधीचं मिक्सर मला लग्नामध्ये प्रेझेंटमध्ये आलं होतं. हो हो हो, प्रेझेंटमध्ये आलं होतं. एक मिनिट. तर ते एवढं व्यवस्थित चालत नव्हतं आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा ऑन करतो त्याच्यामध्ये आग आग दिसायची आतमध्ये. तर मला खूप भीती वाटत होती की बा कधी आग वगैरे नाही होऊन जाव, पूर्ण जळून वगैरे नाही जाव. तर मी तिच्या बाबांना दाखवलं की हे आग होत आहे म्हणून. मग त्यांनी नवीनच मिक्सर घेऊन आले ते. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे आहे मिक्सर. हां, तुम्हाला दाखवते आधी. खूप सुंदर न्यू लुकमध्ये आहे बघा. महाराजा कंपनीचं मिक्सर आहे. खूप छान, हलकं लाईट वेट आहे छान आणि खूप छान असं मिक्सर आहे. भांडे पण खूप रफ अँड टफ आलेले आहेत. खूप इझिली, खूप स्लोमध्ये असं इझिली चालू बंद होते. आमचं आधीचं मिक्सर म्हणजे खूपच डेंजर होतं, काही विशेष नव्हता. तुला पण दिसायचं? तुला पण दिसायचं? कशाला? थांब मला दाखवू द्या. व्यवस्थित करायचं. आणखी याचे भांडे खूप छान रफ अँड टफ आलेले आहेत. हे बघा, हे सगळ्यात मोठं भांडं आहे आणि तुम्ही बघू शकता, हे बघा छान जाडी पण खूप आहे अँड रफ अँड टफ आलेलं आहे छान. हो, तुला पाहिजे कशाला? आणि हे आलेलं आहे झाकण. झाकण पण असं नवीन पॅटर्नमध्ये खूप छान आहे, छान आलेलं आहे. फिटिंग आहे छान अशी आणि याच्यामधून दिसते पण पूर्ण.
आणखी हे सेकंड नंबर, हे मधलं भांडं आहे आणि हे मधलं भांडं असून या झाकणाचं, हे मधल्या भांड्याचं फक्त हे उघडते आणि परत लागते सुद्धा, असं लागते, हा असं लागते सुद्धा आणि उघडते सुद्धा हे, बाकी याचं नाही उघडत, असं आहे. अँड हे आहे छोटं भांडं, म्हणजे थर्ड नंबरचं, याला छान असं हे आहे उघडायला असं. आणि हे खूप छान आहे याची रिंग, ही जी रिंग आहे ना ही खूप छान आहे, म्हणजे छान फिटिंगला बसते. हे बघा लवकर उघडत नाही, खूप छान छान आहे. सगळ्यात जास्त क्वालिटी मला याचीच चांगली पाहिजे होती, कारण मी सगळ्यात जास्त जर कशात करत असेल तर लहान भांड्यामध्ये जास्त यूज करते म्हणून. हो, तुला काय बघायचं, काय बघायचं पिल्लू तुला? आणि याच्यावरती सगळी माहिती आहे बघा, इथे लिहिलेलं आहे 5 year warranty for motor, म्हणजे 5 वर्षाची गॅरंटी आहे याची मिक्सरची. Easier locking unique जर low breaker and PC lid असं याच्यामध्ये काहीसं दिलेलं आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे, कोलॅबरेशन नाही आहे. मी माझ्या घरी स्वतःच्या पैशाने स्वतः विकत आणलेला आहे हे वस्तू आणि तुमच्याशी शेअर करायचं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि खूप छान आहे वस्तू. आता प्रश्न की हा कितीचा आहे मिक्सर, तर हे मिक्सर पूर्ण 4000चा आहे. 4000चं असून याला पल्स मोड वगैरे सगळं आहे. पल्स मोड पण आहे याला, इकडे केलं की पल्स मोड आहे. आणि मागून छोटीशी इथे बटन पण येते, बघू शकता तुम्ही. जर आपलं कधी कधी खूप लोड येते मिक्सरवरती आणि मिक्सर बंद पडतो, तर त्याच्यानंतर 10 ते 15 मिनटं तुम्ही स्टॉप करून, म्हणजे 5 ते 10 मिनटं थांबून मिक्सरला थोडंसं शांत करून, म्हणजे थंड होऊ द्यायचं. आणि ही जी बटन आहे ही प्रेस करायची एकदा, तर मिक्सर आपोआप चालू होतं. ओके, हे बघा आमच्या इथं काय चालू आहे, खेळणं चालू आहे मिक्सरच्या भांड्यासोबत. आम्ही कोणाचंच काही ऐकत नाही, हो ना बिल्लू? चला आता तुम्हाला मी फायनल लुक दाखवते मिक्सरचा. दाखव बिल्लू, इकडे दाखव, इकडे दाखव रे बाबा.
हे एक मिक्सर आणि हे एक मिक्सर, याच्यासोबत हे मिक्सर फ्री ऑफ कॉस्ट. बघा बघा बघा, या मिक्सरला खायलाच मिळत नाही म्हणून हे मिक्सर असं करतं. बॅड गर्ल कुणीकडची. बघा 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 बघा. अरे बाबा, असं नसते करत पिल्लू. कशाचा रड येतोय तुला? कशाचा? काही विचित्र. ये माझ्याकडे ये. आणि चाल, उभी राहा. चल आपण बाहुली, बाहुली, तुझी बाहुली कुठे आहे? बाहुली कशी बनवायची दाखवते आता. आता बाहुली बनवू आपण छान. ही बाहुली तुम्हाला शिकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Okay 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 okay. पा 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 पा. गदडी. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. बाहुली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन रबडं आणि एक रुमाल. आणि रुमालाला असं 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 ट्विस्ट करायचं अर्ध. ओके, अर्ध झालं की मग इकडनी पण अर्ध करायचं ट्विस्ट. ओके, बाहुली बनवण्याकरिता काय काय करायचं? असं ट्विस्ट झाल्यानंतर इकडे 70% जागा सोडायची आणि इकडे इकडे जास्त घ्यायचं आणि इकडे छोटंसं कमी घ्यायचं आणि इथे पकडायचं. इथे एक रबड लावून द्यायचं. ओके, फिट्ट लावायचं थोडंसं. अँड then हे झाले आपल्या बाहुलीचे कान. ह्या कानांना सुद्धा असे रबड छोटेसे लावून घ्यायचे. इकडच्या कानाला सुद्धा लावून घ्यायचं.
ये, हे बघा, आपली बाहुली तयार, रेडी. अशा प्रकारे आपण बाहुली बनवलेली आहे आणि इथे दोन अशा टिकल्या लावून घ्यायच्या छान, म्हणजे त्या बाहुलीचे डोळे. अशी बाहुली तयार करता येते. रुमाल मोठा असेल तर खूप मोठी बाहुली तयार होते किंवा तुम्ही बेबी टॉवेल वगैरे असेल त्याची पण करू शकता. बाळ त्याच्यासोबत खूप छान एन्जॉय करते. कापडाची असल्यामुळे त्याला काही रुतण्याचा वगैरे प्रॉब्लेम नसतो आणि घरच्या घरी आपण कोणत्या वस्तूचं. माझं बाळ क्युटी पाय, क्युटी पाय. बघा माझ्याकडे कशी बघते, एकसारखी एकसारखी बघते. आणि व्हिडिओ काढताना माझ्या मांडीवरच पाहिजे तिला नुसतं, आईला घेऊनच ठेव म्हणते. तर अशा प्रकारे तुम्ही होममेड बाहुली बनवू शकता. कशी वाटली तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला असेच प्रेम देत राहा, आपल्या चॅनलला असेच प्रेम देत राहा. तुमच्या आशीर्वादाने आपलं चॅनल खूप छान ग्रो होत आहे. Thank you so much. Thanks for watching.